Ela vira mortal de ponta capa,
नमस्कार मित्रांनो, राम राम. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा पार्ट खूप इंटरेस्टिंग होणार आहे तसं म्हणायला गेला तर. आजच्या पार्टमध्ये आपण मॉर्निंग विथ प्रणित, म्हणजे या पार्टमध्ये आपण जिमचा भाग घेणार आहोत आणि तसेच अर्धा आपण सनराईज बघणार आहोत. कारण परवा मी असं शूट करायला गेलो होतो, खूप चांगला सनराईज बघायला भेटला होता. म्हटलं की तुम्ही पण दाखवा थोडा, कारण आपण भरपूर ठिकाणी बघितलं सनसेट वगैरे, तर हा गांधाश्वर पुलाची कारण आपण बघणार आहोत. आणि पहिला तर आपण चाललोय जिमला. तर भरपूर म्हणजे प्रश्न असा की नक्की जिमला जाऊन काय करतो, म्हणजे आपण मिनी ब्लॉग सेव्हन्टी चालू केले तर लोकांना पूर्ण बघायला भेटत नाही की हे हे करतोस, त्याच्या आधी काय करतोस, प्रॉपर दाखव. म्हणजे आजची व्हिडिओ प्रॉपर होणार आहे जिमवरून आणि सनराईजवरून, म्हणून <laughs> मॉर्निंग विथ प्रणित म्हणून नाव दिलं. तर आता आपण जाऊया जिमला, तिकडनं आपण बघूया. पहिली वेळ स्टार्टिंग आपण जिममध्येच आहे. तर चला, आता वाजलेत माझ्या मते पावणे पाच झालेत, कारण मी रोज साडेचारला म्हणजे डिसिप्लिन आहे माझा, साडेचारला उठतो, थोडीफार रनिंग करतो, नंतर नंतर मग आपण जिमला जातो. आता आता आपण इथे मार्केट जातो, तिकडनं आपण पवनतोला इकडनं असं राऊंड मारत जाऊ, म्हणजे दोन मिनिट दोन अडीच मिनिटं तरी आपली थोडीफार रनिंग असते जास्त नाही, कारण बॉडी थोडीफार हीट झाल्याने कशी थोडी फ्लेक्झिबल होते, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे जिममध्ये स्टॅमिना कव्हर करता येतो, म्हणजे जास्त आपल्याला दम लागत नाही वगैरे अशा गोष्टी बघायला भेटतात. कार्डिओ म्हटलं ते झालं, कारण आज मी लेग मारणार आहे, मी काही धावू शकत नाही, धावल्याने काही एवढा स्टॅमिना येणार नाही. आज लेग डे म्हटलं की हेवी लोड आपल्या पायावर येणार. तर आता आपण नॉर्मल वॉक करत चाललोय. तर चला, आता विषय पण असा झालाय की सुजल आपला रात्री नाईटला कामाला असतो, म्हणून मी आता स्टँड घेऊन चाललोय, कारण स्टँड घेतलं जेणेकरून तिथं उभं करून आपण शूट घेऊ शकतो. तर आता आपण जाऊया डायरेक्ट जिमला. तर चला, तर आपण आता जिमला आलोय, बॅग ठेवले आतमध्ये. तर मित्रांनो, आता म्हणजे दोन दिवसच झाले आणि दोन पोरं आले होते, बिगिनर्स होते, काय माहित नव्हतं. आले, डंबल मारले, मशीन मारले. तेव्हा त्यांना बोललो ना की हे मारू नका आधी स्टार्टिंगला एक आठवडा तरी तरी मारले गेले. चार पाच दोन तीन दिवस पुढे आलेच नाही. तुम्ही ही चूक पहिली करू नका, कारण ना डंबल त्यांनी घेतलेलं किती म्हणजे ते बारा का साडेबाराचा डंबल होतं. मी आता तुला काय होतं असा विषय नाही, बॉडी पूर्ण पेन होते रात्री. आता मी तुम्ही किती पण म्हणजे वेट मारा वगैरे, तुम्हाला सकाळी काही त्रास होत नाही, तुम्ही झोपताना तर पूर्ण फुल त्रास होतो. भरपूर मला होता, मी सांगतोय ना, आता काय जे ऐकणारे ऐकतात, नाही ऐकणारे नाही ऐकत, सिम्पल आहे.
आता आपण लेग मारतोय, त्याच्या मग वॉर्मअप, वॉर्मअप नंतर आपण सेट मारायला घेऊ बोले, कारण वॉर्मअप नंतर आपण जोर पुशअप मारतो डेली, तो आपला नेहमीच आहे. त्यानंतर आता आपण भरपूर ना भरपूर विषय असतो, प्री वर्कआउट घ्यायचा असतो का घ्यायचा असतो, काय विषय नाही. प्री वर्कआउट घ्यायचा तुम्हाला एनर्जी जरी भेटते, तुम्ही जास्तीत जास्त कॉफी तरी कन्झ्युम करा, कारण मी तर तीच करतो, जेणेकरून आपण जर नॉर्मली आपण पंधराचा जरी चेस्टला पण वर करत असो ना, म्हणजे चेस्ट प्रेसला, तर पंधरा पंधरा तरी गेला ना म्हणजे तीस तरी म्हणा, तेव्हा पुढे पन्नास साठ तरी आरामात जाऊ शकतो, म्हणजे जेणेकरून जास्त जाऊ शकतो. तर आता आपण जिमला आलोय, आता आपण आपला वर्कआउट चालू करूया. म्हणजे भरपूर जे प्रश्न असतात हो, पण विषय कसा की आपण डेली ब्लॉग मध्ये दाखवता येत नाही की आपण काय करतो, आपण येतो देवदर्शन म्हणजे शिवाजी महाराजांचे आपण दर्शन घेतो, तसेच महाबली हनुमानदादांचे आपण दर्शन घेतो, त्याच्यानंतर वॉर्मअप करून मग सुरुवात करतो, आपण ज्या दाखवतो. पण आता वर्कआउट बघणार आहोत, आज लेग मारणार आहोत. लेग मध्ये किती प्रकार आहेत आणि काय आहे बघणार आहोत, आणि किती सेट असतात तिथे. प्रत्येकी तुम्ही जर चार सेट चार एक्सरसाइज घेऊन नाही चार सेट तरी मारले ना प्रत्येक एक्सरसाइजचे तरी चांगला रिझल्ट बघायला भेटतो. आपण नेहमी नेहमी किती मारतो, तीन तीन मारतो, त्यात एवढा काही बघायला भेटत नाही. आणि मी मागे म्हणजे एका दिवसात दोन सेट मारून बघितले, काय ना तेवढा फरक असतो. पण आपण जो रेग्युलर मारतो ना नॉर्मल पर पर डेला, त्यात खूप इफेक्टिव्ह आहे. आणि तो तुम्ही चार सेट किंवा पाच सेटने वाढवलात ना पुढे, आपण साधा नॉर्मल तीन मारतो तर चांगला इफेक्ट भेटतो. आणि त्यामध्ये ना तुम्हाला जर वेट इन्क्रीज करायचं असेल ना तर आरामात तुम्ही वेट लावू शकता, मारू शकता, तुमचा काय विषय. तर आता आपण चालू करूया आपल्या वर्कआउटला, तर चला.
तर मित्रांनो, आजचा वर्कआउट खूप चांगल्या प्रकारे झाला आणि आता गर्दी वाढली म्हणून मी बाहेर आलो, तर आज काय थांबलो नाही, कारण आता पण सात ते आठ पर्यंत वर्क म्हणजे वॉर्म म्हणजे वर्कआउटला पण एक्सरसाइज घेतल्या. स्टार्टिंगला पण पुशअप आणि जोर मारले, कारण थोडीफार एनर्जी भेटावी म्हणून. कारण भरपूर ते पण मारत नाही, डायरेक्ट आपले नॉर्मल स्क्वॉट मारायला लागतात, त्याच्यानंतर मग सुरुवात करतात लेग एक्सरसाइजला. असं करू नका, सगळे एकत्र म्हणजे एकदम पद्धतशीर मारा, जेणेकरून तुमचा वर्कआउट म्हणजे आजचा जो काय असेल तो प्रॉपर जातो. आणि हा, भरपूर मला विचारतात की मसल ग्रो होत नाही वगैरे, असं असं काही गोष्टी असतात, पण तो म्हणजे जर आता मसल म्हटलं की मसलमध्ये फॅट पण असतो, जोपर्यंत तो होत नाही तोपर्यंत प्रॉपर कटिंग येत नाही. तर हा तो मेन विषय आहे. आणि आता भरपूर म्हणतात की लेग मारल्यावर लेग दुखतो, चार पाच दिवस दुखतो, प्रॉब्लेम होता, स्टेप चढायला जमत नाही. तो होणारच, कारण जो तुम्ही मसल जास्त मारलात म्हणजे बायसेप असेल आणि तो दोन तीन दिवस दुखत असेल दुखत असेल तर तो प्रॉपर गेला आहे, एवढं का समजून जावा. आणि त्याच्यावर दुखायला लागला तर थोडीफार तुमच्याकडे चुकवून ती इंजरी इंजरी पण होऊ शकते एक प्रकारची. तर जर तुम्ही मारताना तेव्हा कमी वेटमध्ये मारलात तरी काही विषय नाही, लेग असो बायसेप असो, पण मारा, जेणेकरून थोडीफार बॉडी ग्रो होईल. बाकी काय नाही, तुम्हाला रिझल्ट भेटतील पुढे काय असेल ते. तर मी काय मध्ये बोललो नाही वगैरे काय नाही, कारण आज माझा म्हणजे वर्कआउट बिना कॉफीचा तरी व चांगला गेला. एटी फाय तरी स्क्वॉटला लागला होता आपला आजच्या टायमाला, सुपर स्क्वॉटला. तर आता जिमच्या बॉडीचा संपला, आपण जाऊया मस्त गेला सनराईज बघायला. तर हा पण एक मेन पार्ट आहे, कारण मी काल बघितला होता. हा लेगचा विषय असतो नेहमी, सांग कोणता कोणते बोलत असतो, पण हा जो विषय दाखवणार नाही खूप डेंजर आहे. त्याच्यामुळे तसं चांगला बघायला तुमच्यासाठी, तर नक्कीच बघा. तर हा बघा सनराईज, कॅमेरा जरा वेगळा दिसेल दिसेल तुम्हाला. भाई तुम्ही तर एकदम इकडे येऊन तुम्ही जर पाहिलात ना, एक नंबर भाई, एक नंबर शांतता एकदम. चंद्र पण आहे आणि इथे सनराईज पण होतोय. आपण इकडनं बघतोय परशुराम घाटात अजून चांगला दिसतो माझ्या मते. बारा आहे भाई, भारी एक नंबर. मला तर आवडतो इकडे यायला. सनराईज बघायचं म्हटलं ना, तसा सनराईजचा विषय नाही, इथे ना मासे पण वर येत असतात, आवाज पण येतोय, येतोय का बघ बघते जरा. अरे मगाशी तुम्ही आवाज ऐकला, हे बघा मासे वर येतात सकाळच.
पावसाळ्यात पण होतो, पण म्हणजे एका दुसऱ्याचा सूर्य आला तर होतो, पण तो ह्याच्याहून चांगला असतो पावसाळ्यातला. पण आता म्हणायला गेला तर हा हा पण परफेक्ट आहे म्हणायला गेला तर, कारण आता थोडाफार धुकं पण आहे म्हणायला गेला तर, चिमण्या पण आवाज आहे. इथं जरा स्टेशन जवळ असल्यामुळे आवाज येत, येतच राहतो गाडी बिडीचा असं म्हणायला गेला तर. खतरनाक सीन आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग इथं संपतो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि the blog.